नमस्कार मित्रांनो, तर आता तुम्ही बघू शकता सकाळचे 4 वाजून 8 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण आलो आहोत दादर चैत्यभूमीवरती. आता सध्या आपण आहोत दादर चैत्यभूमीच्या Shivaji पार्कमध्ये. तर मी तुम्हाला दाखवतो की बघा इथं काय परिस्थिती आहे आता सकाळची. तर बघू शकता की इथे कसे लोक आता राहत आहेत, कारण की लोकांना राहण्यासाठी इथे किंवा पंडाल अपुरे पडत आहेत, त्याच्यामुळे लोक हे असे जिथे जागा मिळेल तिथे राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत हे सगळे. तर तुम्ही बघू शकता की सगळ्याकडे जिथे जागा मिळेल तिथे बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता जिथं लांब नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला फक्त लोकच दिसतील. लांबून बाहेरून आलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी. हे लांबून सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेली माणसं असतात, लांबून खेडापाडामधून आलेली असतात. त्यांना जिथे जागा मिळेल तिथे ते राहतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून ते पुन्हा आपापल्या गावी निघून जातात. आज इथे 6 December रोजी पूर्ण भारतातून इथे लोक येतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी, पण त्यांची सोय जराशी गैरसोय होती म्हणू शकतो आपण, सोय अपुरी होते शासनाकडनं. बघू शकता हे असे पंडाल बांधलेले आहेत ज्यामध्ये लोकांना राहण्यासाठी त्यांनी असं पंडाल बांधून दिलेले आहेत, पण ते पंडालसुद्धा कमी पडत आहेत. लोक अशी बाहेर जिथे जागा मिळेल तिथे बसलेले आहेत, झोपलेले आहेत. तुम्ही जर पंडालची अवस्था बघाल तर बघा पूर्ण फुल पॅक झालेला आहे, पंडाल फुल पॅक आहे, त्यामुळे इथे राहायला जागा नाही, कुठे भेटेल तिथे बसलेले आहेत. बघू शकता तुम्ही जिथं बघाल तिथे माणसं फक्त बसलेलीच आहेत, जिथे जागा मिळेल तिथे अशी झोपलेली आहेत.
तर जिथे पंडाल नाही आहेत तिथे असे ओपनच शेड वगैरे ओपन असे हे ठेवलेले आहेत, त्यात पण माणसं झोपलेलीच आहेत. ज्यांना जिथे जागा मिळेल तिथे ॲडजस्ट करून झोपलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे सर्व माणसं इथून बाहेरून आलेली असतात, मुंबईच्या बाहेरून 2-2 3-3 दिवसा अगोदरच आलेले असतात आणि येऊन ते जिथे त्यांना इथे जागा मिळेल तिथे ते राहतात, बसतात. तर ठिकठिकाणी असे ते पंडाल पण बांधून दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की असे ते पंडाल बांधलेले आहेत, पण सर्व ठिकाणीच पंडाल बांधता येत नाही, त्याच्यामुळे असे ओपनसुद्धा जागा आहेत, त्या ओपन जागामध्ये सुद्धा माणसं ॲडजस्ट करून राहतात. आणि 6 December रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून ते पुन्हा आपापल्या ठिकाणी आपापल्या गावी निघून जातात.
ज्योती वानखेडे, हर्षद वानखेडे, विहान वानखेडे, आविश खांडेकर यांची दर्शनाच्या लाईनमध्ये.
तर जिथे पंडाल नाही आहेत तिथे असे ओपनच शेड वगैरे ओपन असे हे ठेवलेले आहेत, त्यात पण माणसं झोपलेलीच आहेत. ज्यांना जिथे जागा मिळेल तिथे ॲडजस्ट करून झोपलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे सर्व माणसं इथून बाहेरून आलेली असतात, मुंबईच्या बाहेरून 2-2 3-3 दिवसा अगोदरच आलेले असतात आणि येऊन ते जिथे त्यांना इथे जागा मिळेल तिथे ते राहतात, बसतात. तर ठिकठिकाणी असे ते पंडाल पण बांधून दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की असे ते पंडाल बांधलेले आहेत, पण सर्व ठिकाणीच पंडाल बांधता येत नाही, त्याच्यामुळे असे ओपनसुद्धा जागा आहेत, त्या ओपन जागामध्ये सुद्धा माणसं ॲडजस्ट करून राहतात. आणि 6 December रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून ते पुन्हा आपापल्या ठिकाणी आपापल्या गावी निघून जातात.
ज्योती वानखेडे, हर्षद वानखेडे, विहान वानखेडे, आविश खांडेकर यांची दर्शनाच्या लाईनमध्ये वत्सला प्रभुराम वानखेडे यांच्याशी चुकामुक झालेली आहे.
रेडी बघ रे बघ माणसं कसं ॲडजस्ट करतात, आणि तू बघ 500 रुपयाचा डिझेल टाकणार आलायस मारदा.
कुठे असतील तर त्यांनी पोलीस कंट्रोल रूमकडे यायचे. वत्सला वानखेडे या तुमची वाट पाहत आहेत.
तुझ्यासाठी तर इलेक्ट्रिक गाडी घेतली मी, त्या चार्जिंग पण लावणार आलायस.
चाल IT वाला खंबा त्याला मला टॉर्च दिसायला का?
बॉटल टाकायची आहे.
अरे हां, चाल. इथं ठिकठिकाणी असे आरोग्य तपासणी केंद्रसुद्धा आहेत, औषधं वाटप वगैरे पण इथं होत असतात. तर बघू शकता इथे असे पंडाल बांधलेले आहेत लोकांना राहण्यासाठी, असे नियंत्रण कक्ष वगैरे आहेत. तर बघू शकता असे ठिकठिकाणी असे पंडाल बांधलेले आहेत पण. आणि तुम्ही बघाल तिकडे सगळं फक्त लोक झोपलेलीच आहेत, जिथे जागा मिळेल तिथे असे ॲडजस्ट करत आहेत. बघू शकता लांब लचक असे पूर्ण माणसे झोपलेलीच आहेत.
महुला महुला चलाव माय, नाव भीमाईच्या बाळाचे ठेवायचे हाय, नाव भीमाईच्या बाळाचे ठेवायचे हाय. गावोगावच्या निघाल्या बाया, मोलाचा वेळ नका घालू गवाया, घरी राहून करता तुम्ही ग काय, नाव भीमाईच्या बाळाचे ठेवायचे हाय, नाव भीमाईच्या बाळाचे ठेवायचे हाय.
बघू शकता लोकांना इथं जागा नाही आहे झोपण्यासाठी, त्यामुळे ते कुठेही कसेही झोपलेले वगैरे आहेत, कारण का झोपण्यासाठी जागा नाही आहे, जागेची कमतरता असल्यामुळे नीट व्यवस्था नाही आहे, त्याच्यामुळे ते कसेही आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता की व्हॉलेंटियर्स आहेत, ते जेवण घेऊन आलेले आहेत, तर ते लोकांना जेवण देत आहेत. पाहू शकता मुंबईतून ठिकठिकाणून सगळेजण येत असतात. इथं जे बाहेरून आलेले असतात त्यांच्यासाठी ते काही ना काही घेऊन येत असतात त्यांना देण्यासाठी वगैरे. तर बघू शकता इथं ठिकठिकाणी असे चाय वाटपची सुद्धा सुविधा करत आहेत व्हॉलेंटियर्स, असे चहा सुद्धा वाटत आहेत लोकांसाठी. तर बघू शकता आम्ही इथे आज पाणी आणि बिस्किट वाटप करत आहोत. जे लाईनीमध्ये उभे असतात 2-2 3-3 तास किंवा 2-2 दिवसापासून उभे असतात. इथे आज पूर्ण बघाल तर तुम्ही लांबपर्यंत लाईन लागलेली आहे, लांबपर्यंत लाईन लागलेली असते.
हे भरपूर लांबून वगैरे आलेले असतात, सगळे गावावरून आलेले आहेत. तर जे लाईनीत उभे आहेत त्यांच्यासाठी आम्ही आज इथे पाणी आणि बिस्किट घेऊन आलो आहोत स्वखर्चातून. तर तुम्ही बघू शकता ही लाईन किती मोठी आहे, लांबच लांब लाईन आहे. आता आत जाण्यासाठी अशी लाईन लागलेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आता बघा इथे पाणी वाटप, पाणी आणि बिस्किट वाटपसुद्धा चालू आहे. व्हॉलेंटियर्स आहेत जे पाणी आणि बिस्किट वाटत असतात.
भाई सुमित, प्यार से अरे वो बच्चे के पास देना बंटी.
हे सर्व आमच्या एरियामधील व्हॉलेंटियर्स आहेत.
चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही. चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही. चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही. असून कोटी किले तरीही, असून कोटी किले तरी भीममूर्तीला कारली. 6 December 56 साली, 6 December 56 साली, वेळ कशी ती हेरली, वेळ कशी ती हेरली. एकदम स्लो, एकदम स्लो, एकदम स्लो. दुष्ट काळाने भीमरायांची प्राण ज्योती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राण ज्योती चोरली.
तर इथं ठिकठिकाणी असं व्हॉलेंटियर्स चहाचं सुद्धा वाटप करत असतात. जय भीम. बघू शकता ही लाईन कुठपर्यंत गेली आहे. इथं सगळी लाईन अशी लागून आता आपण आलो आहोत इंदू मिलच्या इथे.
बघू शकता ही लाईन कशी चालू आहे इथे. याच्या पाठीच आहे हा इंदू मिल, जिथे बाबासाहेबांचं स्मारक बनणार आहे. स्मारकाचं काम चालूच आहे अजून, अजून माहीत नाही किती वर्ष लागेल. पण ही बघा ही पूर्ण लाईन, इथे बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी पूर्ण महाराष्ट्र भारतातून सगळे येत असतात. इथे हा इंदू मिलमध्ये स्मारक बनणार आहे, इंदू मिल आहे हा. आणि इथून पूर्ण अशी लाईन लागलेली आहे, चालू आहे लाईन. ही लाईन खूप लांब गेलेली आहे अशी, नाही म्हटलं तर लांबपर्यंत जे सिद्धिविनायक मंदिर आहे दादरचं तिथपर्यंत ही लाईन गेलेली आहे. तर आम्ही असे सगळं आमच्या एरियामधले आम्ही पोरं आहोत. आम्ही दरवर्षी रात्री येत असतो दादर चैत्यभूमीला, अशी भेट देतो येऊन, आणि आमच्याकडनं जेवढं जे काही होईल तेवढं आम्ही सहकार्य करत असतो. तर यावर्षी आम्ही बिस्किटं आणि पाणी आणलं होतं देण्यासाठी. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसलंच असेल ते आम्ही काय काय आणलं होतं ते.
आपण पुढे या, पुढे.
तर आता मी हे भारताचे संविधान घेत आहोत. हा आता रिसेंटलीच आहे, 26 नोव्हेंबर 2025 पर्यंत फेरबदल आहे. तर याची किंमत आहे 350 रुपये.
राहुल कुठे गेला? राहुल.